आज सकाळपासून आमच्या या महोत्सवाला सुरुवात झालेली होती. सकाळी भारतातले प्रसिद्ध चित्रकार शांतकुमार आणि ज्योती हत्तरकी यांच्या चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन ह्या ठिकाणी झालं. ते चित्र आमच्या ह्या छोट्याशा का असेना प्रेक्षक गॅलरीत लागलेली आहेत, त्यांचा ह्या ठिकाणी सन्मान झाला. त्यानंतर आत्म्याचं संगीत ह्या कविता संग्रहाचं प्रकाशन महाराष्ट्रातले प्रसिद्ध समीक्षक आणि अभ्यासक निखिलेश चित्रे यांच्या हस्ते झालं. त्यावेळेला वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त संजय हेरवडे उपस्थित होते. आमचे मित्र कामिल पारखे पुण्यावरून आलेले होते. अतिशय हृदय असा हा कार्यक्रम झाला. त्यानंतर बहुभाषा कवी संमेलन संपन्न झालं. दुपारच्या वेळेला परिसंवाद झाला. काही कवी राहिले होते, ते तुम्ही येईपर्यंत कविता वाचत होते. पथनाट्य ठरलेलं होतं, कॉलेजची मुलं आलेली होती, परंतु मुलं थांबली थांबली कारण खूप दिवसभराचा कार्यक्रम होता आणि असंख्य लोकांनी ह्या कार्यक्रमाला भेटी दिल्या. आता जेव्हा कार्यक्रमाची सुरुवात केली, जेव्हा मेळाव्याची सुरुवात होते, त्यावेळेला सकाळी आपण दिंडीने सुरुवात करतो, पालखी निघते आणि तुमच्या मनात विचार आला की आपण संध्याकाळी कशाला दिंडी काढली. हा संपूर्ण कार्यक्रम आपण वेगळा ठेवलेला होता, जीवन गौरव पुरस्कार प्रदान सोहळा. आणि त्यावेळेला असं आपणा सर्वातर्फे त्यांना ध्वनित करायचं आहे की त्यांच्या पुस्तकाची पालखी काढलेली आहे आपण. हे मला सात आठ दिवसापूर्वी सुचलं दादा की पालखीमध्ये त्याच्यात बायबल देखील आहे, तुकारामाची गा-, गाथा आहे, भारताचं संविधान देखील आपण ठेवलेलं आहे. परंतु जोसेफ तुस्कानो या महाराष्ट्रातल्या प्रख्यात आणि प्रसिद्ध लेखकांची, याची एकशे पंधराहून जास्त पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. तो महाराष्ट्रातला अतिशय महत्त्वाचा लेखक आहे, अतिशय महत्त्वाचा जबाबदार लेखक आहे. त्या लेखकाचा सत्कार जेव्हा सन्मान सोहळा जेव्हा करतो त्यावेळेला तो सन्मान सोहळा तेवढ्याच तोलामोलाचा असला पाहिजे. आणि मग पंधरा दिवसापूर्वी आम्ही शोधाशोध केली, काल लावलेली होती, आम्ही बँड बघत होतो, बँड मला बँड लावायचा म्हणजे करस ते करस दोन बोटे सरस असं सगळं आमचं सगळं चाललेलं असते. ते बँड लावायचा, पण बँड मिळाला नाही, कारण आज खूप तिथी आहे, कारण खूप लग्न आहे. अनेकांना आम्ही फोनवर, कारण ह्या गोष्टी जसं कार्यक्रमाचं स्वरूप रूप आकाराला येते तसं ह्या गोष्टी सुचत जातात आणि खूप असं आतमधून वाटते की मोठा सत्कार झाला पाहिजे. आता मोठ्या सत्कारासाठी किती माणसं समोर आहेत हे महत्वाचं नाही, म्हणजे तुमच्यातला एक एक माणूस हा पाच पाच हजाराचा माणूस माझ्या समोर बसलेला आहे, म्हणून हा मोठा सत्कार आहे. आणि तुम्ही जे आलेला आहात ना ते त्याला इतके हे येथून आलेले आहेत, येथून म्हणजे त्याला काळजाची जी गाठ असते ना, त्या मी हे तुमच्यासाठी बोलतोय जोसेफ सर, हे तुमच्यासाठी बोलतो आहे की हे त्यासाठी आलेले आहेत. आणि असं मला सातत्याने वाटत होतं. आमच्याकडे जेव्हा व्यासपीठ होते तेव्हा मी आम्ही अनेकांचा सत्कार केला. आम्ही फादर परेरांचा सत्कार केला, ज्यांना चौदा भाषा येत होत्या सुवार्तातर्फे, आणि त्यावेळेला त्यांचा सत्कारासाठी खूपशी लोकं जमलेली होती आणि कॅमेराचा उजेड त्यांच्या डोळ्यावर होता. त्यावेळेला ते बोलले होते की ह्या उजेडाने माझे डोळे दुखून गेलेले आहेत, कारण त्यांना सत्काराची काही गरज नसते, कारण सत्काराच्या पलीकडे गेलेली असतात. तरी देखील आता फेलिक्स बोलला तसं कृतज्ञता वाटली पाहिजे की ह्या माणसाने, की हे जी सुरुवात आहे ना, सुरुवात की फादर स्टीफनचा जो वारसा आहे ना, तो वारसा घेऊन हा माणूस चाललेला आहे. त्याच्या खांद्यावरती कावड होती. कावड कावडची ही जी संस्कृती आहे ना, त्याच्यातून आपण सर्वजण मित्रांनो आलेलो आहोत, कावडीतून आलेलो आहोत, दुधा आपण त्या वाडीतून आलेलो आहोत. आणि त्या कावडीच्या संस्कृतीत खांद्यावर तो कावड घेऊन निघालेला होता, तो शब्दाची कावड होती आणि तो आजपर्यंत अथकपणे जो माणूस चालत आलेला आहे त्याचा सत्कार दिव्य भव्य व्हावा म्हणून असं वाटत होतं. परंतु आताच्या काळामध्ये माणसं जमवणं अतिशय कठीण गोष्ट झालेली आहे. म्हणजे चार चार महिने लोकांच्या घरी फेऱ्या मारा तरी लोक उतरत नाही. दारूचा बार ठेवा तर पंधराशे दोन हजार लोक येतात, पण त्याला इलाज नाही. परंतु कसं आहे माहित आहे का, लोक आपण भेटत राहायचं, भेटत नाही भेटलो ना तर संपून जाणार आहोत. आणि त्याच काळामध्ये मला डॉक्टर डिसोजाने बोलावलं एक दिवस, मला सांगतो काय करतो बरं, करतो म्हणजे का, कारण माणसं कुठून आणायची ना. आणि मला असं वाटत होतं खूप दिव्य भव्य, आजचा जी दिव्य भव्यच आहे, नथिंग डुईंग म्हणे, तुला ते केलंच पाहिजे. बरं कसं असते माहित आहे का, जरा काय झालं की त्यांच्याकडे धावत जातो आणि ते सांगतो हे खा, हे पी, हे पिऊ नको, तरी ते आम्ही खातो ते पितो ती गोष्ट, पण ही त्यांची आज्ञा मी अमान्य करू शकत नव्हतो, कारण उद्या पुन्हा मला त्यांच्याकडे जायचं आहे. तर त्यांनी अतिशय प्रेमाने सांगितलं, नाही सायमन, कशासाठी तुला सांगतो माहित आहे का, माणसं जिवंत असताना आपण त्यांचा गौरव केला पाहिजे. आणि मी सातत्याने लिहितो, अनेक वसईतल्या अनेक लोकांबद्दल लिहितो, आत्मीयतेने लिहितो. मला अनेक लोक बोलतात, अरे तू लिहितो ना, खूप सुंदर लिहितो. कारण मला असं वाटतं की त्या माणसाचं खूप कॉन्ट्रीब्युशन असतं आणि लिहिणारे कोण आहेत आपल्या समाजामध्ये, आम्ही थोडेफार जे आहोत ना, ते मला असं वाटतं की माझी जबाबदारी आहे की लिहिलं पाहिजे. पण मला अनेक लोक सांगतात, अलेक्स दादा वगैरे सांगतात, तो खूप चांगलं करतो म्हणे, पण आता हे जिवंत आहेत ना, ह्यांच्याबद्दल लिही म्हणे. तर हा जो सत्कार आहे ना, तो त्याच भावनेतून आलेला आहे की तो म्हणजे काय, हा जो माणूस आहे ना, तो त्याच्याबद्दल मी विचार करत होतो. पाच सहा दिवसापासून मी ते सगळं मानपत्र तयार करण्यासाठी बसलेलो होतो आणि माझी एवढी त्याच्यामध्ये खूप म्हणजे वाईट अवस्था झाली की काय त्याच्यामध्ये आलं पाहिजे, काय आलं पाहिजे नाही. कारण एक उणं पुरं सत्तर वर्षाचं आयुष्य आहे, ज्याने उणीपुरी पन्नास पंचावन्न वर्ष सातत्याने लेखन केलेलं आहे, विचार केलेला आहे, चिंतन केलेलं आहे, मनन केलेलं आहे, समाजाचा ध्यास घेतलेला आहे, ज्याच्या काळजामध्ये करुणेचा झरा, तो माणूस एक पानामध्ये व्यक्त कसा करायचा, आणि ते होतच नव्हतं. म्हणजे कधी कधी आपले पराभव आपल्याला मान्य करावे लागतात. ते काही झालं नाही माझ्याकडून.
परंतु मी असा विचार केला की हा लोकांचा लेखक आहे. जो पाब्लो नेरुदा आहे ना, तो पाब्लो नेरुदा त्याची एक गोष्ट सांगायचा, त्याच्या आठवणीमध्ये त्याने ती गोष्ट त्याच्यामध्ये त्याने मांडलेली आहे. एक दिवस तो म्हणे, मी एकदा घरी बसलेलो असताना, हा स्पॅनिश लेखक आहे, तर एक मी घरी बसलेलो असताना माझ्या शहरातले खाण कामगारना माझ्या घरी मला बोलवायला आले आणि सगळ्यांचे कपडे वगैरे, खाण कामगार ना ते त्यांच्या त्या बॉयलर सूटमध्येच ते सगळे आले होते आणि सगळ्यांचे कपडे मळलेले होते, सगळं असं आयुष्य गंजलेलं होतं. आणि मला धक्का बसला की मी एलिट क्लासचा, मी प्राध्यापकात वावरणारा, वरच्या वर्गात वावरणारा, माझा ह्या लोकांबरोबर कधी संबंध आला नव्हता. ती लोकं माझ्याकडे आली आणि मला म्हणाली की तुम्हाला आमच्या कार्यक्रमाला यायचं. मी त्यांच्याकडे बघतच राहिलो की मी अशा लोकांकडे, अशा लोकांपर्यंत कधी गेलो नव्हतो, त्यांच्याकडे कधी बोललो नव्हतो. कारण आम्ही कसं या अशा सगळ्या अशा ठिकाणी मैफलीत आम्ही ब-, बोलतो, जमतो ना, परंतु खेड्यापाड्यामध्ये शेताच्या बांधावर जो कष्ट करत आहे त्यांच्या पुढे जाऊन आम्ही कधी बोलत नाही आणि त्याची भाषा आम्हाला कळत नाही, आमची भाषा त्याला कळत नाही, जरी तो मराठी बोलत असला तरी. भाषा वेगवेगळ्या झालेली आहे. आता तरुणांची भाषा जशी आपल्याला कळत नाही, आपली भाषा त्यांना कळत नाही तसं. तर मी खूप विचार केला, पण मग मी गेलो. मग कार्यक्रमाच्या दिवशी ना ते घोडागाडी घेऊन आले, कारण त्या काळामध्ये शंभर सव्वाशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ते घोडागाडी घेऊन आले आणि मला त्या गाडीमध्ये घेऊन, मी जाताना सातत्याने विचार करत होतो की काय मला बोलायचं आहे, मला ह्यांच्याशी कसा संवाद साधता येईल का. आणि मग ते एका गोडाऊनमध्ये ना तो कार्यक्रम होता, गोडाऊन होतं असं, आणि सगळ्याच कोळशाच्या राशी पडलेल्या आहेत, असं सगळी लोकं जमलेली आहेत तिकडे, आणि ते असे सगळे दीनवाणे असे सगळे बसलेले आहेत कामगार. त्यांच्या पुढे मी पहिल्यांदा, म्हणजे मी असं अकॅडमिक जो असलेला माणूस पहिल्यांदा मी बोलत होतो, आणि मी त्यांच्या डोळ्यात बघितलं आणि मी तुम्हाला सांगतो म्हणे, त्यांनी लिहून ठेवलं म्हणे, त्या दिवशी मला माझ्यातला लेखक सापडला म्हणे त्या दिवशी. तर हे जे लोकांशी नातं जोडायचं जे काम होतं ना, एका कॉर्पोरेट सेक्टरमध्ये अतिशय उच्च पदावर असणारा माणूस, त्याचं इंग्रजीवर प्रचंड प्रभुत्व आहे, तो एम एस सी झालेला आहे, ज्याने फक्त क्लासेस चालवले असते तरी सोन्याच्या राशी उभ्या केल्या असत्या, एवढा टॅलेंटेड. म्हणजे आमच्या बरोबर आम्ही सातत्याने तीस पस्तीस वर्ष एकत्र काम केलं आणि मला जाणवायचं की जोसेफ ही एक वेगळंच रसायन आहे, तो अतिशय ब्रिलियंट माणूस आहे. आणि असा ब्रिलियंट माणूस तो कॉर्पोरेट सेक्टरमध्ये अतिशय मोठ्या पोस्टवर होता आणि क्वालिटी कंट्रोलसाठी तो संपूर्ण भारतभर जायचा हा माणूस. आणि त्यावेळेला मनात आणलं असतं तर त्यावेळेला विमान आणलं असतं, परंतु आयुष्यामध्ये काय निष्ठा पाळल्या आणि फक्त साधना चालू ठेवली ह्या माणसाने, म्हणून त्याचं मोठेपण मोठेपण आहे. आणि मग सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एकोणनव्वद साली जेव्हा त्याची बहारेचा काळ होता, तो लिहायला सुरुवात झाला होता, त्याचं वसरायण नावाचं पुस्तक आलं होतं आणि पेट्रोल आणि इंधन, पेट्रोलियम इंधन ह्या विषयावर तो संशोधन करत होता आणि तो कळीचा विषय होता. महाराष्ट्रात ह्या विषयावर कोणीही अभ्यास करत नव्हता, केवळ जोसेफ तुस्कान अथॉरिटी होता त्या काळामध्ये.
तेवढंच वसईत नुकसान होता आणि त्यावर तो लिहित होता. आणि त्यावेळेला हरित वसईचं आंदोलन चालू झालं. त्यावेळेला हरित वसईच्या आंदोलनामध्ये तांत्रिक बाजू सांभाळायचं काम ह्या माणसाने केलेलं आहे. आपल्याकडे कसं असते, डॉक्युमेंटेशन नसते ना. दोन एक दोन आत्मचरित्र आली, परंतु आत्मचरित्रामध्ये आम्ही आमच्याबद्दलच लिहितो, परंतु आजूबाजूला ज्यांनी आपल्या आयुष्याची माती केलेली आहे त्यांच्याबद्दल काहीच येत नाही, त्यामुळे त्याचा कुठे उल्लेखच नाही. परंतु सातत्याने त्या माणसाने सांगितलं, तुम्ही जो पाणी पिता ना तो गुरांना देखील पिण्याच्या लायकीचं नाही. हे एकोणीसशे नऊ एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये सांगितलं ह्या माणसाने. आणि त्यानंतर फादर अँड्रू, आपण ते फादर जॉन्सन, तुम्ही तेव्हा सेमिनरीत होता आणि तुम्ही देखील आम्हाला कॉन्ट्रीब्युट केलेला. आणि त्यानंतर आम्ही पाण्याची चळ, आम्ही पाणी तपासायला लागलो, हे गुरांना देखील पिण्याच्या लायकीचं नाही. म्हणजे आम्ही सरकारचं अभिनंदन कर-, आज सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी होते तेव्हा सकाळी देखील मी बोललो की आम्ही सरकारचं अभिनंदन कशासाठी करतो, की सरकारने डायलिसिसला आम्हाला सबसिडी दिलेली आहे म्हणून सरकारचं अभिनंदन करतो. ह्या सरकारचं अभिनंदन कशासाठी, की डायलिसिसला. अरे पण घराघरात डायलिसिसचे पेशंट झाले त्याचं काय, त्याबद्दल कोणी बोलायचं का? त्याबद्दल सायमन जर बोलला तर तो विद्रोही होतो, तो समाजापासून वेगळा ठरवला जातो, तो वाकडा होतो आणि बोलायचंच नाही, बोलायचंच नाही अशी परिस्थिती आहे. चौदा नंतर काल मी सतीश आळीकरांची मुलाखत बघत होतो, चौदा नंतर असं वातावरण बदललेलं आहे की बोलायचंच नाही, बोला तर तुम्ही लिस्टवर या. पण ह्या काळामध्ये ह्या माणसाने तो विषय, मातीचा विषय त्या माणसाने आणला होता. तुमची माती कशी आहे, तुमच्या तुम्ही जी शेती करता, कारण त्या काळामध्ये आपण पंच्याण्णव दोन हजार पर्यंत आपण शेती सगळे करत होतो. गावचा अख्खा गाव तर काल परवापर्यंत सोपारच्या बाजारामध्ये पहाटे पाच वाजता जाऊन बसलेला असायचा. हा विषय ह्या माणसाने घेतला, तो कसा घेतला विषय, म्हणजे तो हे आलं कुठून, येते कुठून? माझा प्रश्न फक्त एवढाच आहे, या सत्काराच्या निमित्ताने मी जेव्हा विचार करतो तेव्हा मी विचार करतो की लेखक का लिहितो, त्याच्या प्रेरणा काय आहे, तो कशासाठी, तो कसा बनला आहे, तो का हे सगळं करीत असतो. म्हणजे त्यांनी जसं त्यांनी संशोधनात्मक लिहिलं तसं त्यांनी त्यांनी सर्जनात्मक देखील लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचे मी उल्लेख या सगळ्या मानपत्रामध्ये केलेला आहे. त्यांनी सर्जन आहे त्याच्यामध्ये, तो माणूस शोधत होता, माणूस म्हणजे ती एक खूप जुनी कथा आहे, खूप जुनी कथा आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांना ती आपल्यातल्या खूपशा लोकांना ठाऊक आहे. म्हणजे तो काय करत होतो, तो खोद खोदकाम करत असतो, खोदकाम. आणि मग त्याला असं वाटत असते म्हणजे गमी कुठली असू द्या पण झरा लागणारच आहे, आणि तो झरा लागणार तर तो माझ्यासाठी नाही, माझ्या आजूबाजूचे आहेत ना त्या सगळ्यांचं पोषण व्हावं, त्या सगळ्यांची तहान शमावी म्हणून माझं खोदकाम आहे. लेखक सातत्याने खोदकाम करत असतो.
तो शोधून बघत असतो, तो आतमध्ये शिरतो. तुम्ही अॅनाटॉमी बद्दल बोलता, शरीरशास्त्र तुमचं सगळं पायाट आहे, तोंडपाठ आहे, की तुम्ही माणूस बघितलं की सांगता ह्याच्यामध्ये काय फॉल्ट आहे, कारण ते तुमची साधना आहे. चाळीस पन्नास वर्ष तुम्ही उत्तम धन्वंतरी म्हणून वसईमध्ये तुम्ही वावरत आहात. आमचं नस नस, आमचं सगळं वागणं बोलणं तुम्हाला ठाऊक आहे. मी डॉक्टर डिसोजाबद्दल बोलतोय, पण ते तुमचं शरीरशास्त्र झालं. पण हा जो लेखक असतो ना, त्याला देखील त्या माणसाचं अंतर्बाह्य सगळं ठाऊक असते आणि तो तो शोधत असतो. म्हणजे ती एक जुनी गोष्ट आहे, तो एक लहान बाळ आहे, त्याचा बाप त्याला घेऊन जातो डोंगराच्या उभी चढण चढवून आणि त्याला आज्ञा झालेली असते. ती आज्ञा काय असते की तुझ्या मला बळी दे म्हणे. त्या बळी कोणाचा दे? ते बळी तुझ्या मुलाचा दे म्हणे. बापाला ठाऊक असते, मुलाला ठाऊक नसते. मुलगा त्याला विचारतो, आपण चाललो बळी द्यायला, पण बळी कुठे आहे म्हणे, बळी कुठे आहे म्हणे. तर बळी बापाला माहीत असते, मुलाला माहीत नसते. ज्याला माहीत असतो ना तो लेखक असतो आणि ज्याला माहीत नसतो ना तो वाचक असतो. हा फरक आहे. त्याला माहीत आहे बळी कुठे आहे आणि बळी कोणाचा द्यायचा आहे. ती गोष्ट येथे संपली नाही. मग शतकाच्या अंतरानंतर कोणतरी एक चालत आला, तो डोंगराची उभी चढण चढून गेला आणि त्याने त्या ठिकाणी स्वतःचा बळी दिला. ती गोष्ट तिकडे संपली. लेखक हा शब्दांच्या रूपाने स्वतःचा बळी देत असतो, म्हणून तो मोठा असतो. आणि म्हणून आम्हाला तुम्हाला हे सांगायचं होतं की तुमचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ना, ते आपण कधी बोलतच नाही ना. बायको उत्तम स्वयंपाक करते, तिचं देखील आपण आयुष्यात कधी बोलत नाही, आपण मरून जातो, पण ते बोलायचं राहूनच जाते. मला असं वाटतं की हे सगळं, ह्या सगळ्या वसईवर, म्हणजे हा सगळा युट्यूबवर लाईव्ह आहे, म्हणजे तेवढं तरी डॉक्युमेंटेशन होईल आपलं. हे आम्हाला सांगायचं आहे. माझ्यातलं तुमचे हे समोर बसलेले आहेत ना, हे तुमचे अतिशय जवळचे आहेत, ह्या सगळ्यांना सांगायचं आहे तुम्हाला. हे तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही प्रचंड मोठं काम केलेलं आहे, डोंगरा एवढा काम केलेलं आहे आणि आमच्या समाजातले तुम्ही सगळ्यात मोठे लेखक, महान लेखक आहात. बघा, म्हणजे सगळ्यांना मान्य आहे. तर असा सगळा म्हणून आजचा सोहळा आपण जुळवून आणलेला आहे. आणि म्हणून मी धावत धावत गेलो आणि फादर जॉन्सनला सांगितलं, अरे बाबा तुमच्या कासातून कोण यायचं ते मला, पण तुम्ही या, कारण ह्या माणसाने पहिल्यांदा ज्याच्याबद्दल आमच्या आमच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आहे की मी मला इतकं प्रेम आहे त्या माणसाबद्दल, तो गोन्सालो गार्सिया एक छोटा मुलगा, तो जपानच्या भूमीत जातो आणि त्याचा बळी जातो, अरे त्याबद्दल पहिल्यांदा याने लिहिलेलं आहे, त्याच्यात त्याने लिहिलेलं आहे. म्हणून तुम्ही या आणि तुम्ही मोठ्या मनाने आलात म्हणून तुमच्याबद्दल माझ्या मनात कृतज्ञतेची भावना आहे.
तुम्ही आलात, कारण काय आपल्याला अनेकदा महत्व कळतच नाही ना. म्हणजे काय झालं, तुमच्या वाटा वेगळ्या झाल्यात, आमच्या वाटा वेगळ्या झाल्यात, आम्ही वेगळं काम करतो, तुम्ही वेगळे काम करता, आपलं कुठे नातेसंबंध नाही. हे नातं तुटल्यामुळे ना प्रचंड गोंधळ झालेला आहे. त्यामुळे आम्ही काय वेगळं काम नाही करत, आम्ही तेच काम करतो, आम्ही चर्चच काम करतो. इकडे एक चर्चच आकाराला आलेलं त्या अर्थाने बघितलं ना काय त्या ठिकाणी त्यांनी ते आणि ते जे सगळं ते ते तालवाद्य आहे ना, त्या तालवाद्यातून काय सांगायचंय तुम्हाला की तुम्हाला जिवंत करण्याची शक्ती त्या तालवाद्यामध्ये असते ती. तर ते हे सगळं म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. तर मी पुष्पगुच्छ घेऊन या. आता एवढं बोलल्यानंतर एकेकाचा सत्कार करतो, नाही तर.